रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेब हे स्टार प्रचारक असल्याने उभ्या देशभरामध्ये त्यांनी प्रचाराचा झंझावात केलाय. नाशिकमध्ये हेमंत आप्पा गोडसे, दिंडोरीमध्ये डॉक्टर भारतीताई पवार, तर धुळ्यामध्ये डॉक्टर भामरे, ह्या तिघांसाठी रिपब्लिकन पक्षाने अतिशय जिद्दीने आणि गतिमान पद्धतीने काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आठवले साहेबांच्या दौऱ्यामध्ये त्यांनी विशेष सांगितलं की भारतीताई ह्या महिला भगिनी आहेत, उच्च शिक्षित डॉक्टर आहेत, आदिवासी समाजाचे असल्याने देशाच्या पंतप्रधानाने त्यांना लगेच आरोग्यमंत्र्याची जबाबदारी दिली आणि त्यांनी ती जबाबदारी अतिशय यशस्वीपणे पार पाडण्याचा जिद्दीने प्रयत्न केला. बघा, आपण नाशिक जिल्ह्याला एक सन्मानाचं मंत्रिपद मिळतंय आणि करोना काळासारखं मोठं संकट आमच्यासमोर उभं असताना, नवख्या असताना अतिशय जिद्दीनं आई, वडील, बहीण, भावंड एकमेकाला विचारित नव्हत्या, त्यावेळेस या डॉक्टर भारतीताई पवार या माझ्या भगिनीनं अतिशय जिद्दीनं कामकाज केलं. मग ती आमची जबाबदारी आहे की त्यांचं सुद्धा त्याच जिद्दीनं, त्याच ताकदीनं, गतिमान पद्धतीनं त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही काम करावं. त्यांच्या समोर उमेदवार असलेले उमेदवार हे तज्ज्ञ आहेत, विद्वान आहेत, हुशार आहेत, त्यांचं क्षेत्र वेगळं वेगळं आहे, परंतु त्यांना संसदेच्या कामकाजाचा अनुभव आहे का? एखादं काम त्यांना दिलं तर ते पहिले संसद भवन शोधतील, त्या टेबल शोधतील, मग अधिकारी शोधतील आणि मग कुठेतरी टेबलवर गेले, वर्षभर टेबल शोधताना जाईल, वर्षभर काम सांगताना जाईल, तिसऱ्या वर्षी इन्स्ट्रुमेंट डॉक्टर होईल आणि चौथ्या वर्षी कामाला प्रारंभ होण्याच्या अगोदर पाचव्या वर्षी घरी येतील. मग तुम्हाला जर गतिमान पद्धतीने कामकाज हवं असेल, संकट काळाला लढणाऱ्या ह्या शूर भगिनीला तुम्ही ताकद द्यावी, हिंमत द्यावी, बळ द्यावी. आम्ही सांगत असतो की माझा सन्मान माझं संविधान, माझं निशान भारतीताईचं कमळ आणि हेमंत आप्पाचं धनुष्यबाण, याच्या व्यतिरिक्त माझ्या रिपब्लिकन बांधवाचं कुठेही मतदान जाणार नाही. परंतु आपले सुद्धा आपली जबाबदारी आपण पार पाडावी, निश्चय आपण कामकाज करावं आणि परत ह्या भगिनीला गतिमान पद्धतीने काम करण्याची, तुमची माझी सेवा करण्याची नव्हे तर ताकद वाढवण्याची संधी द्यावी. तुम्हाला आवाहन करतो की आपण सर्वांनी विकासाकडे लक्ष द्या. मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये परत ह्या नाशिक जिल्ह्याचा झंझावात आणि अभिमान टिकवायचा असेल तर मी विश्वासानं सांगतो की भारतीताई पवार यांची निशाणी कमळ, तर हेमंत आप्पा गोडसे यांची निशाणी धनुष्यबाण. याच्या व्यतिरिक्त आपला विकास बघा. लोक जातीपातीचं राजकारण बघतील, भावनिक करतील, परंतु ते प्रत्यक्ष तुमच्या बरोबर येणार नाही. ह्या आपल्याच माणसं आपल्याला काम येतील. म्हणून ह्या दोन्ही व्यक्तींना, अनुभवी व्यक्तींना, दोघे अनुभवी बघा, यांच्या दोघांच्या समोर कोणी विद्यमान नाहीत. हे दोघेही खासदार अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज करतील. कमी बोलतात पण जास्त गतिमान काम करतात. यांना मतदान करून सहकार्य करा अशी अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र, जय भीम, हर हर महादेव, जय संविधान.